सीबीडी प्रभाग क्रमांक एकशे तीन मधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सुरेखा अशोक नरबागे यांनी ज्येष्ठ नेते साबू डॅनियल व युवा नेतृत्व विनीत पालकर यांच्या मार्गदर्शनानुसार नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक एकशे तीन मधून विजय संपादित करून राष्ट्रवादीचा गड कायम राखला आहे.
आज मला खूप आनंद होतोय. साहेबांच्या सहकार्याने, मॅडमच्या सहकार्याने आणि माझ्या सर्व साथी सहकार्याने मी निवडून आले. आज मी खूप आनंदी आहे आणि सर्वांचं सहकार्य मला खूप लाभलेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनातून आज मी इथे पोहोचली आहे.
खाली हराया नहीं, कुछ कार्यकर्ता मेरे को बोला था हम नवी मुंबई छोड़ देगा. वो कार्यकर्ता कौन कौन छोड़ रहे वही देखने का मेरा. अरे बहुत खुशी हो रहा है, हमने जो काम किया है उसका ही फल मिला है मेरे को. पूरा सीबीडी का तीनों सीट चुन के लाए है, हम लोग जो काम किए है उसका ही ताकत.
प्रभाग क्रमांक एकशे तीन मधील विजयी उमेदवार सुरेखा नरबागे या महापौर पदावर विराजमान होतील असे खात्रीलायक वृत्त आहे. कॅमेरा पर्सन साई पवार सोबत सुदीप घोलप, PALIKA PRASHASAN, प्रभाग क्रमांक एकशे तीन.